महसूल विभागाचा कणा असलेल्या पूर्वाश्रमीचा कोतवाल म्हणजे शासनाने नवीन प्रदान केलेले नाव महसूल सेवक यांना शासनाने अद्यापपर्यंत चतुर्थ श्रेणीचा दर्जा दिलेला नाही. हा दर्जा मिळण्यासाठी विदर्भ महसूल सेवक संघटनेच्या वतीने संविधान चौक, नागपूर येथे आंदोलन सुरू केले आहे. या आंदोलनाला पेण तालुक्यातील सर्व महसूल सेवकांनी पाठिंबा दर्शविला आहे. महसूल विभागाच्या सर्व योजना गावपातळीवर राबवण्याचे काम करणारा महसूल सेवक म्हणजेच पूर्वाश्रमीचा कोतवाल मात्र अत्यंत उपेक्षित असून त्यांना शासनाच्या कोणत्याही योजना लागू केल्या जात नाहीत. शासनाने वेळोवेळी पारित केलेले अनेक शासन निर्णय यांचा सुद्धा लाभ त्यांना मिळत नाही. आजवर सर्व प्रकारच्या निवडणुका, राजशिष्टाचार, पीक पाहणी, पीक विमा नोंदणी, मतदान नोंदणी, रात्र पहारेकरी, वाळू पथक, विविध शासकीय कार्यक्रम, शेतसारा वसुली, शेतीविषयक जनजागृती कार्यक्रम, कार्यालयीन टपालाचे वाटप करणे, कार्यालयीन कामे, वाहन चालक अशी कामे नियमित आणि प्रामाणिक करून देखील त्या प्रमाणात वेतन श्रेणीचा लाभ त्यांना देण्यात येत नाही. त्यामुळे जिल्ह्यासह तालुक्यातील सर्व महसूल सेवकांनी काम बंद आंदोलनात सहभागी होण्याचे ठरविले आहे. सदर मागणी शासन दरबारी पोहोचवण्यासाठी पेण तालुक्यातील महसूल सेवकांनी राज्यसभेचे खासदार धैर्यशील पाटील, पेणचे आमदार रविशेठ पाटील तसेच पेण प्रांताधिकारी प्रवीण पवार आणि तहसीलदार तानाजी शेजाळ यांना निवेदन दिले आहे. शासनाने याची योग्य दखल न घेतल्यास विदर्भ महसूल संघटनेच्या वतीने नागपूर येथे सुरू असलेल्या आंदोलनात संपूर्ण 36 जिल्हे आणि 358 तालुके सहभागी होऊन येत्या 21 सप्टेंबर रोजी बोंबाबोंब आंदोलन, 22 सप्टेंबर रोजी मुंडन आंदोलन आणि 23 सप्टेंबर रोजी अर्धनग्न आंदोलन करणार असल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी जिल्हाध्यक्ष सचिन घरत, तालुका अध्यक्ष किरण पवार, उपाध्यक्ष अनिल गोरे, सहसचिव अशोक ठाकूर, कृष्णा तांडेल, तुकाराम ठाकूर, जगन्नाथ तुरे, सागर मोकळ, संतोष पाटील, सचिन गायकवाड, तुकाराम भोसले यांच्यासह तालुक्यातील इतर महसूल सेवक यावेळी उपस्थित होते. आज आपण महसूल विभागाचे सर्व कर्मचारी या ठिकाणी आहात. तुमची नेमकी मागणी आहे, कधीपासून ही मागणी तुम्ही धरलेली आहात आणि त्याच्यावरती आता कोणाकोणाला निवेदन तुम्ही दिलं किंवा काय प्रोसेस तुमची आहे?
आमची जी मागणी आहे ती चतुर्थ श्रेणीची आहे. गेल्या 60 वर्षापासून महसूल सेवक पूर्वाश्रमीचे कोतवाल हे शासन दरबारी चतुर्थ श्रेणीची मागणी मिळवण्यासाठी धरणे आंदोलन, उपोषण असे अनेक आंदोलनं चालू आहेत, परंतु शासनाने आजवर आमची ही चतुर्थ श्रेणीची मागणी मान्य केलेली नाही. तेव्हा आत्ताच्या घडीला आज रोजी नागपूर येथे महसूल सेवक संघटनेचं धरणं आंदोलन, काम बंद आंदोलन सध्या चालू आहे. तरी शासनाने आमची 60 वर्षाची जी प्रलंबित मागणी, मुख्य मागणी आहे, चतुर्थ श्रेणीची मागणी मान्य करावी अशी मी ह्या तुमच्या चॅनल मार्फत शासनास नम्र विनंती करत आहे. रायगड जिल्हा कोतवाल संघटना ह्या संपामध्ये 100% सहभागी आहे.
निवेदन द्यायचं म्हटलं तर प्रशासकीय अधिकारी तालुक्याचे मुख्य म्हणून आम्ही तहसीलदार साहेब, प्रांत अधिकारी, प्रांत साहेब, जिल्हाधिकारी यांना देखील आम्ही निवेदन दिलेलं आहे. तसेच आमदार साहेब, तसेच आपल्या खासदार साहेब विधानसभा श्री धैर्यशील दादा पाटील यांनाही आम्ही निवेदन दिलेलं आहे. जे सौम्य आंदोलन चालू आहे ते पुढे जर शासनाने चतुर्थ श्रेणी मान्य केली नाही, दिली गेली नाही शासनाकडून, तर हे आंदोलन उग्र स्वरूपाचं पुकारण्यात येईल.
मी पेण तालुका महसूल सेवक अध्यक्ष किरण पवार. आमचं चतुर्थ श्रेणीची मागणी जी आमची मूळ मागणी आहे ते आम्हाला मिळावी यासाठी शासन दरबारी आम्ही वारंवार विनंती व आंदोलनं केली, पण आत्तापर्यंत आम्हाला ते काही मागणी आमची मान्य झालेली नाही. तरी आमचं कामाचं स्वरूप पाहता आम्हाला चतुर्थ श्रेणी कर्मचारी म्हणून घोषित केलं पाहिजे शासनाने. आमचं कामाचं स्वरूप म्हणजे गाव पातळीवरील किंवा निवडणूक कामात असो किंवा आपत्ती व्यवस्थापन असो, प्रत्येक कामात आम्ही सक्रिय असतो. नाईट ड्युटी किंवा गौण खनिज हे विषय आम्ही करत असतो. तरी आम्हाला आमच्या कामाच्या स्वरूपाने आम्हाला चतुर्थ श्रेणी कर्मचारी म्हणून घोषित करण्यात यावं अशी आमची नम्र विनंती आहे. या आंदोलनानंतर म्हणजे आता आमचं जे आंदोलन 13 तारखेपासून चालू झालेलं आहे, जर आमच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर आमच्या 21 तारखेला बोंबाबोंब आंदोलन आहे, 22 तारखेला मुंडन आंदोलन आहे, 23 तारखेला आमचं अर्धनग्न म्हणून आंदोलन असणार आहे. तरी याची शासनाने दखल घ्यावी ही नम्र विनंती.